महानगरपालिकेच्या निवडणुका यांचं बिगुल वाजलं आणि हे बिगुल वाजल्यानंतर प्रत्येकाची असणारी धावपळ चालली आहे. कसली धावपळ चालली आहे? तर सभागृह 130चं आहे, पण आपल्याकडे असणारे 130 उमेदवार सुद्धा नाही आणि आपल्याकडे 130 उमेदवार नाहीत म्हणून असणारं राजकीय समझोता होतोय का आणि तो राजकीय समझोता करत आपली जागा भरायची अशी असणारी परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष इथे असणारं आणि अनेक इलेक्शन असं मी म्हणेन की समझोत्याचं राजकारण चाललं. समझोत्याचं असणारं राजकारण चाललं आणि हे समझोत्याच्या राजकारणामुळे राजकीय पक्ष काही मतदारसंघामध्ये जिवंत आणि काही मतदारसंघामध्ये मेलेल्या अवस्थेमध्ये अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्या इलेक्शनमध्ये आपण असताना युती करावी, कुठल्या इलेक्शनमध्ये आपण युती करू नये याचंही भान राहिलं नाही. सत्ता आणि सत्ता याच्याशिवाय दुसरं काहीच आम्हाला दिसत नाही आणि याचं आम्हाला कोणाला दिसत नसल्यामुळे पक्ष हा लयास गेला अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आपण जर पाहिलं तर ही अवस्था एका दृष्टीने वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी वाईट ह्याच्यासाठी म्हणतो, मी वाईट ह्याच्यासाठी मानतोय की शेवटी राजकीय पक्ष हे लोकशाहीचं टिकण्याचे एक हत्यार आहे. उद्या ही लोकशाहीच, राजकीय पक्षच टिकले नाही तर लोकशाही टिकेल, पण एक पक्ष कुठला तरी जिवंत राहील. आणि आज आपल्याला तेच दिसतंय की भारतीय जनता पक्षाचं असणारं जे काही राजकारण आहे हे सगळं राजकारण राजकीय पक्ष संपवण्याचं राजकारण आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर दोन पक्ष आहेत. एक एकनाथ शिंदेना मिळालेली असणारा शिवसेना हा एक पक्ष आहे आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार यांना मिळालेली असणारा NCP असा प्रश्न आहे. दोघांमध्ये रेस लावली की भारतीय जनता पक्षाशी असताना कोण इमानदार राहणार, आणि म्हणून पहिल्यांदा सांगितलं की आम्ही कोणाबरोबर युती करणार नाही, आणि नंतर सांगण्यात आलं की आम्ही असणारं एकनाथ शिंदेबरोबर युती करू, राष्ट्रवादी बरोबर करणार नाही. हा खेळ आपण समजला पाहिजे. या खेळाच्या माध्यमातून राजकीय पक्ष कमकुवत करणं हे सुरुवात झालं. एकनाथ शिंदेबरोबर सुद्धा असणारा युती होईल की न होईल याच्याबद्दल मला असणारा शंका आहे. म्हणजे जो खेळ चाललाय भारतीय जनता पक्षाचा, RSSचा, तो इथले राजकीय पक्ष संपवण्याचा खेळ चाललाय. आणि राजकीय पक्ष संपले, क्षीण झाले की आपण एकमेव शिलेदार राहू अशी असणारी परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवरती कोल्हापूरमध्ये अध्यक्षाने जाहीर केलं, शहराच्या अध्यक्षाने जाहीर केलं की आम्ही एकूण एक जागा या ठिकाणी लढवणार आहोत. तर आम्ही सगळ्या वार्डामध्ये जिवंत आहोत, सगळ्या प्रभागामध्ये जिवंत आहोत. आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, भले ताकदवर नसतील. मध्यंतरी एक पिक्चर निघाला होता बबली बंटीचा. कोल्हापूरच्या निवडणुका सुद्धा बबली बंटीच्या निवडणुका आहेत.
पण त्या निवडणुकांमध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे, इथे लोकशाहीची गरज कोणाला आहे तर वंचितांना गरज आहे. आणि आज वंचितानेच ठरवलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाचा हा जो मनसुबा आहे, भारतीय जनता पक्षाचा असताना हा जो मनसुबा आहे की राजकीय पक्ष संपवणं, हा जो मनसुबा आहे तो आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात घ्या. 5-5 हजार रुपये भारतीय जनता पक्ष एका मताला देण्याची तयारी आहे. ज्या घरामध्ये 5 मतं आहेत त्यांना किती मिळतील? ज्यांच्या घरामध्ये 5 मतं आहेत त्यांना किती मतं किती मिळतील? आता हे 25,000 किती दिवस टिकतील? एक महिना. आणि एक महिन्यानंतर ह्या लोकशाहीचं तुम्ही काय केलेलं असेल तर तिलाही तुम्ही मसनात नेऊन पोचवलेली असेल. 25,000ने 25,000 घेऊन तुम्ही लोकशाही ही मसनात नेऊन पोचवलेली असेल. आणि मग जे दमन कार्य या ठिकाणी सुरुवात होईल, जे दमन कार्य या ठिकाणी सुरुवात होईल त्याला आपल्याला तोंड द्यावं लागेल, हे लक्षात घ्या. जे 25,000 रुपये वाटतात आहेत, तुम्हाला असं वाटतं त्यांचा हेतू स्वच्छ आहे? तुम्हाला गुलाम करण्याचा आहे. तुम्ही आवाज उठवणार नाही अशा अवस्थेमध्ये घेऊन जायचं आहे.
आणि ते ज्या दिवशी होईल त्या दिवशी महात्मा फुलेंपासून सुरुवात झालेला लढा, महात्मा फुलेंपासून सुरुवात झालेला लढा हे गाडण्याचं काम आपणच केलं असेल हे लक्षात घ्या, दुसरा तिसरा कोणीच नाही. कशासाठी? तर फक्त 25,000साठी. कशासाठी? तर फक्त 25,000साठी. बिहारमधल्या निवडणुका आपण बघितल्या, काटे की लढाई आहे म्हणून सांगण्यात आलं आणि इलेक्शनमध्ये आपल्याला असताना दिसलं की काट्याची तर सोडून द्या, पण लढाईच झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. लढाईच झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकतर्फा निकाल निघाला अशी परिस्थिती आहे. आणि त्या बिहारच्या माणसाला तुम्ही जाऊन विचारा, अरे तो म्हणतो आम्ही तर यांना मतदान दिलं नाही. आज मित्रो, हेराफेरी होते, गफला होतोय, पण ह्या गफल्यावरती सुद्धा मात करता येते हे लक्षात घ्या. आपल्याला माहित आहे की झुंडशाही ही झुंड एकदा बाहेर पडली तर ती भल्या भल्यांना उद्ध्वस्त करून निघते हे लक्षात घ्या. ही झुंडशाही जी आहे ती भल्या भल्याला उद्ध्वस्त करून टाकते. आपण सुद्धा असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की मताची झुंडशाही आपण उभी केली पाहिजे आणि या भारतीय जनता पक्षाला आपण उद्ध्वस्त केलं पाहिजे हे लक्षात घ्या. मला अनेक जण म्हणतात, तुम्हाला भीती वाटत नाही का? मी म्हटलं, जोपर्यंत लोकशाही शाबीत आहे तोपर्यंत मला भीती वाटणार नाही. लोकशाही साबूत आहे तोपर्यंत मी अजिबात कोणाला घाबरत नाही, मोदीलाही घाबरत नाही. पण ज्या दिवशी लोकशाही संपली त्या दिवशी राजेशाही सुरुवात झाली.
ज्या दिवशी लोकशाही संपली त्या दिवशी राजेशाही संपली, लोकशाही संपली त्या दिवशी राजेशाही सुरुवात झाली आणि राजेशाही ज्या दिवशी सुरुवात झाली त्या दिवशी भीतीचं वातावरण सुरुवात होणार आणि त्या भीतीच्या वातावरणामध्ये झुंडशाही सुद्धा काहीच करू शकत नाही हे लक्षात घ्या. आणि म्हणून ही झुंडशाही, मताची झुंडशाही या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करायची आहे हे लक्षात घ्या. उभी करायची आहे, मतपेटीतून उभी करायची आहे आणि ती आपण कराल ही अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतोय. इथली व्यवस्था आपण असताना पाहिली तर नरेंद्र मोदी चायनाला विकल्या गेलेला आहे अशीच परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते. चायनाला विकल्या गेलेला आहे कारण का तर मागच्या 10 दिवसापूर्वी यूट्यूबवरती जा, आर्मीचा चीफ जो आहे त्याचं भाषण काढा आणि ऐका, त्यांनी असताना म्हटलं की चायना हा आमचा शत्रू आहे आणि त्याच्याशी आम्हाला युद्ध करण्याची पाळी येऊ शकते असं तो म्हणाला. पाळी येऊ शकते. आणि त्याच्याच 3 दिवस अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण आपण असताना ऐका, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण ऐका आणि नरेंद्र मोदी असं म्हणतो की चायना आमचा सगळ्यात चांगला मित्र आहे, चायना हा आमचा सगळ्यात चांगला मित्र आहे. म्हणजे या देशाची ज्यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे असा मिलिटरीतला चीफ म्हणतो की चायना आमचा असणारा दुश्मन आहे, ते आमच्याशी युद्ध करायला बसलंय. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघत असाल की नरेंद्र मोदी असं म्हणतोय की चायना माझा असणारा मित्र आहे. या 70 वर्षाच्या कालावधीमध्ये, देशाच्या 70 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या कालावधीमध्ये आपण सरकारची एक भाषा आणि मिलिटरीची दुसरी भाषा असं पण कधी ऐकलंय का?
दुर्दैवाने कमजोर विरोधी पक्ष आपल्याकडे आहे. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या सनातन आणि जो भारतीय जनता पक्ष RSSचा प्रेमी आहे त्याला असताना विचारतोय, त्यांना आम्ही असताना विचारतोय की सिंदूरचं युद्ध झालं, हा माणूस दर तिसऱ्या दिवसाला मोदी कुठल्या नाही कुठल्या तरी देशाला भेट द्यायला जातोय. आज सुद्धा कुठल्या तरी परदेशामध्ये आहे. मी इथल्या जनतेला आवाहन करतोय की भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या वस्तीमध्ये जो प्रचाराला येईल, संघाचा जो प्रचाराला येईल, त्याला सर एक विचारा की सिंदूरच्या वेळेस तुमच्या बरोबर कोण उपस्थित होता? सिंदूरच्या युद्धाच्या वेळेस तुमच्या बरोबर एक देश मित्र म्हणून का उभा राहिला नाही? मित्र म्हणून एक देश सुद्धा का उभा राहिला नाही याचं उत्तर सांगा. विश्वगुरु आम्ही विश्वगुरु आहोत. अरे बाबा, विश्वगुरु एक सांग, या सिंदूरच्या युद्धामध्ये तुझ्या बरोबर एक शिष्य सुद्धा का उभा राहिला नाही? आणि एकही मित्र जर उभा राहणार नसेल तर उद्या चायना बरोबरचं युद्ध असेल किंवा इथल्या पाकिस्तान बरोबरचं युद्ध असेल, तुम्ही करणार काय यात? आज आपल्याला दिसते हा जो यूट्यूब चॅनल आहे, एकदा छंद म्हणून जेवढे भविष्यवाणी सांगणारे ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत, यांचं रात्रभर ऐकत बसलो. काय म्हटलं, यांचं रात्रभर ऐकत बसलो. आणि या रात्रभर ऐकत असताना एकच सूर त्याच्यामध्ये मला सापडला आणि तो सगळ्यांचा सारखा होता, कॉमन होता, आणि तो म्हणजे येत्या 2-3 महिन्यामध्ये आपलं पाकिस्तान बरोबरचं युद्ध होईल. आर्मी चीफही म्हणाले. आणि आज पाकिस्तानला असणार हत्यारं कोण कोण पुरवतंय? तर इंग्लंड पुरवते, फ्रान्स पुरवतंय, अमेरिका देते, आखाती देशामधले मुस्लिम राष्ट्र आहेत ते देतात, चायना तर तिथे देतेच आहे. रशियाने सांगितलं की जे आम्ही पाकिस्तानला पाहिजे ते आम्ही असताना देऊ. आणि एवढी सगळी देश आणि हे सगळे देश पाकिस्तानला हत्यार देणार असतील आणि पाकिस्तानचा हत्यार कोणाच्या विरोधात वापरणार तर ते भारताच्या विरोधात वापरणार. मोदींना आपण विचारलं पाहिजे, बाबा तू आम्हाला वाचवणार कसं तर हे सांग. या देशाला वाचवणार कसं तेवढं सांग. किंवा हे देश विरोधात का गेले, हे विरोधात जाण्याचं कारण काय होतं? तर त्याचं एकच कारण, ते म्हणजे अहमपणा. आपण जसं म्हणतो की गावातला पाटील टग्यासारखा वागतोय, आपण म्हणतो की नाही, तशा रीतीने मोदी टग्यासारखा वागायला लागलाय जगभर. त्या पाटलाची आपल्याला भीती वाटत नाही, कारण का दर दिवशी आपल्या बरोबर त्याचं भांडण चाललेलं असतं.